अमितजींसाठी गाताना अमितजींनी कधी तुम्हाला असं एखादी कॉम्प्लिमेंट दिली आहे का किंवा एखादी अ, प्रतिक्रिया दिली आहे का की जी आजपर्यंत लक्षात राहिली की या या प्रसंगाला अमितजी मला असं म्हणाले होते?
अमितजी अं, म्हणजे जुम्मा चुम्मा नंतर पहिले कॉम्प्लिमेंट मध्ये ते म्हणाले, मेरे हर शो में तुम रहोगे, अब मैं गाऊंगा नहीं. त्याच्यानंतर मला ते बोले, जयाजी मानने को तैयार नहीं की ये गाना मैंने नहीं गाया. आणि ते बोल नंतर बोलायला, ये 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 हो क्या रहा है यार, मैं गाता हूं तो लोग बोलते sudesh bhosle ने गाया, <laughs> ये हो क्या रहा है. तर ही पण एक प्रतिक्रियाच आहे. आणि मला अं, आता मेरी मखणा जे आहे ना अं, बागबान मधलं, त्याच्यात अमितजी आले आणि त्यांनी जयाजी आणि अभिषेकना पाठवलं की तुम्ही जरा. आणि जेव्हा मी आणि आद- आम्ही गायलो ना, मेरी मखणा से अम, अम, सोनी तेरी चाल सोनी वे लगदी कमाल सोनी वे, तर गाणं रेकॉर्ड झाल्यानंतर अं, जयाजी बोलले मला आणि आदेश श्रीवास्तव जे आज नाहीत आपल्यामध्ये, ते बोलले तुमने तुम दोनों ने बहुत अच्छा गाना बनाया. आणि मला आणि अं, आदेशना त्यांनी शंभर शंभर रुपये टोकन ऑफ अप्रिसिएशन दिलं. आणि अभिषेकने मला compliment, this is the best song you have sung for pa. आणि अ, कळतं ना की मला बोलवणं आपल्या शोमध्ये किंवा आजही काही मेसेजेस केले की उत्तर देणं किंवा प्रतिक्रिया देणं किंवा काही असे प्रसंग असतील घरी अ, तर त्यांना आमंत्रण देणं आणि सांगणं की अ, परिवार के साथ आना. हेच. आणि अमिताभ बच्चन मला ओळखतो हीच फार मोठी गोष्ट आहे. लोक तडपतात त्याला बघायला आणि ते माझ्या मेसेजना उत्तर देतात. कधी कधी फोन, एकदा मी, सर कुछ काम है, हा बोलो सुदेश क्या बात है. मी आपला त्या परिस्थिती. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो की अ, माझे माझी आई वारली होती आणि नॅचरली आई वारली होती, रडारड चालली आहे सगळीकडे आणि मी आपलं असं बसलो आहे, लोक भेटायला, जेवढे लोक भेटायला यायचे तेवढं अजून. अचानक एक फोन आला, हाँ सुदेश मैं अमिताभ बोल रहा हूँ. त्याही परिस्थितीत मी उभा रहा, हाँ सर सर बोलिए, मुझे मालूम पड़ा मेरी तरफ से सबको बोलना वगैरह वगैरह. आणि मी ते अ, मतलब मैं आके मिलूंगा. तो बोला आप कहाँ है सर? सो मैं लॉस एंजलिस में हूँ. कळलं? अच्छा मैं नहीं आ सकता, घर से कोई है. जयाजी आणि अभिषेक बच्चन या बिल्डिंगच्या खाली जमिनीवर कंपाऊंडमध्ये येऊन त्या शोकसभेला आले होते असे.